अवैध धंद्यांवर आळा घालण्यासाठी ahilyanagar स्थानिक गुन्हा शाखेची कारवाई सुरूच आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली काल शेवगाव आणि पाथर्डी येथे छापे टाकण्यात आले. या कारवाईत चार आरोपींना अटक करण्यात आली असून तब्बल दोन लाख छप्पन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शेवगाव पोलीस ठाणे हद्दीत केलेल्या कारवाईत गुन्हा रजिस्टर क्रमांक आठशे एकोणावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये तीन आरोपींना अटक करण्यात आली. यामध्ये सागर श्रीराम लोखंडे, प्रवीण यशोदास खरात आणि युनुस सुलतान शेख या तिघांचा समावेश आहे. त्यांच्याकडून तब्बल एक लाख एकाहत्तर हजार पाचशे रुपयांचा मावा, सुगंधी तंबाखू आणि मावा तयार करण्याचे मशीन जप्त करण्यात आले आहे. तर पाथर्डी पोलीस ठाणे हद्दीत गुन्हा रजिस्टर क्रमांक एक हजार चोपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस अंतर्गत आरोपी अभिजित मीनानाथ लांडे यांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून चौऱ्याऐंशी हजार पाचशे रुपयांची सुगंधी तंबाखू जप्त करण्यात आली आहे. दोन्ही कारवायांमध्ये मिळून एकूण दोन लाख छप्पन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या पथकात पोलीस अंमलदार अतुल लोटके, किशोर शिरसाट, बाळासाहेब गुंजाळ, सतीश भवर, सुरेश माळी, राहुल डोके, बाळासाहेब खेडकर, सागर ससाने, मनोज साखरे आणि महादेव भांड यांनी सहभाग नोंदवला. स्थानिक गुन्हा शाखेच्या या कारवाईमुळे परिसरातील अवैध मावा व सुगंधी तंबाखू धंद्यांना मोठा धक्का बसला आहे.